विजेचा होणारा लपंडाव त्वरित थांबवा, आरतीताई फुफाटे, भाजपा पुसद जिल्हा अध्यक्ष. नागरिकांच्या मूलभूत समस्या सोडवण्यासाठी गुंज विद्युत स्टेशनला भाजप पदाधिकारी यांची भेट. महागाव तालुक्यातील गुंज परिसरात बऱ्याच दिवसांपासून वारंवार वीज पुरवठा खंडित होत असल्यामुळे सर्वसामान्य नागरिकांसह व्यापारी, लघु उद्योगदार तसेच शेतकरी वर्गाला मोठा त्रास सहन करावा लागत आहे. वारंवार निवेदन देऊनही कोणतीही सकारात्मक कारवाई न झाल्यामुळे आज माझ्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकारी यांच्यासह गुंज येथील विद्युत विभागाच्या सब स्टेशनला भेट देऊन विजेचा होत असलेला लपंडाव तातडीने थांबवून सुरळीत वीज पुरवठा करण्यात यावा, अशा आशयाचं निवेदन अधिकारी यांना देण्यात आले. यावेळी भारतीय जनता पार्टीचे विश्वास भवरे, अश्विन जयस्वाल, राहुल जयस्वाल, सुरेश आव्हाड तसेच गुंज येथील नागरिक आणि व्यापारी उपस्थित होते. जनतेच्या प्रश्नांसाठी सदैव तत्पर राहून त्यांच्या हक्कासाठी सतत प्रयत्नशील राहणे हाच भारतीय जनता पार्टीचा मूलभूत संकल्प आहे. CT India Newsसाठी तालुका प्रतिनिधी दीपमाला धुर्वे, महागाव.